संगीते, काय झालं तुला? साई संध्याकाळी अशी कोण बसेलास तू? काय तब्येत नाही का तुझी बरोबर? अशी नको बसत जाऊ बरं. हा, काय झालं तुला सांग.
अहो बाबा, आईची तब्येत चांगली आहे, काही नाही झालं तिले. ती आपल्या घरची शांताबाई आहे ना, कामवाली बाई, ती आता 15 दिवस सुट्टीवर गेली आहे, येणार नाही 15 दिवस. मग या ते येत नाही म्हणूनच तर आईला टेन्शन आलं ना.
अरे देवा, ही शांता आता 15 दिवस येणार नाही काय?
का हो शांता 15 दिवस येणार नाही तर तुम्हाला काऊन एवढा शॉक बसला?
ते आपलं आता तुलाच काम करायला लागेल ना बा, ते नाही आली तर म्हणून मला थोडी काळजी वाटली बा, ते तब्येत आजकाल चांगली राहत नाही म्हणून मी म्हटलं बा की अरे देवा 15 दिवस येत नाही बा शांता, म्हणून म्हटलं बा मी.
एवढीच माई काळजी वाटते तर धुत जा ना मग भांडे आणि फरची बी पुसून घेत जा.
हा काय, मी भांडे घासू आणि फरशी बी पुसू, म्हणजे मी ऑफिसात बी जाऊ आणि घरातले कामं बी करू. हा, आणि तू काय करत असेल गल्लीत टाइमपास, आणि तुझ्या मायशी आणि तुझ्या बहिणीशी फोनवर बोलत जाशील. हा,
मी गल्लीत कधी टाइमपास करतो? मला फुरसत बी तरी आहे काय गल्लीतल्या बायांशी बोलाले? आणि तुम्ही माया माय आणि बहिणीशी बोलण्यावर काऊन येत असता घडी घडी?
असं काय? हा, मी कधी बी आलो घरी की तू एकतर गल्लीतल्या कोणत्या बी बाईशी बोलत असतं, नाही तर तुझ्या फोनवर बोलणं चालूच असते ना.
आओ बापा, मला काहीच कामं नसतात, पुरी रिकामचुटच आहे काय मी? निरा दिवस रात बोलतच राहतो काय मी? मग घरातले कामं कोण करते?
झालं या दोघांची कटकट चालू. या माय माय बापाला तर फक्त भांडायला कारणच पाहिजे, कोणत्याही याच्यावरून चालू होऊन जाते. याचं भांडणं ऐकल्यापेक्षा गल्लीत जाऊन गोट्या खेळायला पुरते. चला.
तुले कामच कोणते आहे तो संगीत? हा, कपडे धुणं, भांडे, फरशी हे तर सगळे शांतच करते. तुले का फक्त 7-8 पोया आणि भाजीच करावं लागते.
असं काय, मी फक्त पोया आणि भाजीच करतो काय? आणि धुणं भांडे फरशी सोडून मला काय काहीच कामं धंदे नसते काय? आणि तुम्ही आणि हे तुमचं पोट्ट घरभर नुसता पसारा करून ठेवता, हे उचलाले काय तुमची माई येते काय होती?
हा पाय संगीते, मायवर नको येऊ तू आता, मायला इथं मधात टाकायचं नाही तुया.
मग नाही तर काय, एक वस्तू जागेवर नसते. अरे साधा अंग पुसल्या तुम्ही टावेल तर नाही वाळू घालत, आणि तुमची शर्ट कुठे असते, मोजे कुठे असते, पॅन्ट कुठे पडेल राहते बापा. अरे बापा, जिथं जागा भेटेन तिथं सामान कुसकू कुसकू ठेवता तुम्ही बापले का. आणि काय तो तंबाखू सांडवून ठेवता आणि दिवसभर मला घरच झाडात बसायला लागते. आणि मला म्हणता का तुला कामं कोणते असते घरात?
असं काय तुला आता हे आमचे कामं जास्त वाटून राहिले का? एक काम कर ना मग, शांतालाच ठेव ना हे काम करायला, ते ठेव देईल माय कपडे कुठे बी. हा, आणि झाडझुडी तेच करत जाईल ना. तू काय एवढं करतं, तू बसून राहते ना. हा, एखाद्या मूर्तीसारखी ते शांतालाच घे ठेवून आता.
तुम्हाला काय एवढी त्या शांतीची येऊन राहिली हो? आता मी शांती ठेव का अजून कोणती बाई ठेव? आता तुम्ही शांतीला ठेवतच नाही का काय? 15-15 20-20 दिवस चाटा मारते नुसतं.
अहो संगीते, आता एवढ्या तेवढ्यासाठी काय त्या शांताला काढतं? असेल बिचारीला काय काम? हा, आता कोणाला शोक असतं का 15-15 दिवस जायचं? असं नको करू, तिलाच ठेव.
तुम्हाला तर मोठी कळ येऊन राहिली होत्या शांतीची. बिचारी बापा बापा, ती आता बिचारी झाली काय? तुम्हाला माहिती आहे का ह्या अशा भांड्यावाल्या अशाच चाटा मारत राहतात ना, 15-15 20-20 दिवस येत नाही. आणि मी एवढी घरात का धंदे करतो ते नाही दिसत तुम्हाला. आणि ती तिला मोठी म्हणून राहिली बिचारी, नसन तसं काही नाही. आता तर मी तिला काढूनच टाकतो, दुसरी बाई ठेवून घेतो आता मी.
अहो संगीते, तू कायले बाई बदलायला नादी लागली हो? हा? चांगले काम करते ना ते शांता, एवढ्या तेवढ्यासाठी हे करते का? 15 दिवस ते नाही येऊन राहिले म्हणजे काय लय झालं का? काही असं बिचारे आता सांगून राहिलं तुले, बिलकुल तिला बदलायचं नाही.
बाप्पा, तुम्हाला काय करायला लागते आता? मी शांती ठेवू का अजून कोणती ठेवू? तुम्हाला काय एवढं घेऊन बसून राहिले तुम्ही तिच्याबद्दल?
सायचं यायचं भांडण अजून मिटलंच नाही का? हा? सायचं काय घोरा बापा याचा. ओ आई, हे बाबा आहेत की नाही, तू नसली की त्या शांताबाईशी लय वेळ गप्पा मारत बसतात. हो, मी स्वतः पाहिलंय.
असं वय, तरीच म्हणून राहिली का ह्या माणसाले कशी काय त्या शांतीची एवढी काळजी वाटून राहिली? हं? असं मी नसताना तुम्हाला गुलुगुलू बोलायला भेटते ना तिच्यासोबत, म्हणून वय. आता तर मला पहिले अर्जंटमध्ये दुसरी बाई लावा लागन, तरी म्हणून राहिली का हा माणूस कशी काय तिची एवढी काळजी करून राहिला. आता थांबाच तुम्ही, आता आता शांती नाही ना, बस आता दुसरीच बाई लावतो आता, थांबा. आणि आता ना कामाला म्हटलं एखादी बुडीच ठेवतो, बोलत जा मग तिच्याशी घंटोंशी कसे गुलुगुलू बोलतात.